संगीत संत कथा, कथा हभप साधी सोनाली दीदी समस्त ग्रामस्थ पांगरी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक आवड़े देवासी तो आई का प्रकार आवड़े का प्रकारे तो आवडे प्रकार। तो ऐका प्रकार ना रदिवस नामा मुच्चारदिवस आवडे देवासी तो ऐका प्रगा तुळसी माळगडा गोपी टिळा लग्न जुळावं असं वाटत असेल तर सगळ्यात पहिली माळ तुळशी चंदन टिळा ಹೃದಯ ಕಳವಳಾ ವೈಷ್ಣವ